पैलवानांच्या दृष्टीने महत्वाची समजली जाणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही अहिल्यानगरमध्ये नुकतीच पार पडली. या स्पर्धेमध्ये झालेला राडा प्रत्येक कुस्तीगीराने पाहिला आणि याचबद्दल नेमक्या कशा पद्धतीने प्रतिक्रिया उमटत आहेत याच संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खरं तर कोल्हापूर ही कुस्ती पंढरी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्र केसरी बरोबर हिंद केसरी देखील कोल्हापुरात आहेत. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात जो काल प्रकार घडला, जे कुस्तीमध्ये जो वाद निर्माण झाला, या सगळ्याबाबत त्यांना नेमकं काय वाटतंय.
कुस्ती जी आहे ना, थोडासा रागाच्या भरात असा निर्णय घेणे की पंचाला, तो सरपंच आहे, सरपंचाला लात घालणे, पायानं मारणे हे थोडंसं चूक आहे. ठीक आहे, त्यावेळी रागाच्या भरात ते बघितलं मी सगळे जे नगरचे सगळे जे होते मोठे मोठे पदाधिकारी, काल ते थोडे रागाच्या भरात होते. कालचा राग, तवा गरम होता कालचा, आज तवा थंड झाला असेल. मग ते आता जर राग थोडासा कमी आल्यानंतर ह्याचा सुद्धा राग कमी आला असेल तर त्यात आहे एक पर्याय, I am sorry भैया, हमसे गलती हो गई. और जब सामने वाला I am sorry बोल दिया तो बहुत कुछ माफ करने की क्षमता हमारे भारतीयों में है, हमारी भारतीय संस्कृति संस्कार में है कि कोई कोई सामने वाला बोला भैया हमसे गलती हुई माफ करो, तो वहां माफ करने की क्षमता नगर के उन पदाधिकारियों में भी है. आप अगर आप मानते हैं भैया माझी चूक झाली तर माफी मिळू शकते तुम्हाला.
परंतु अशा पद्धतीनं एखाद्या पंचाच्या गळपट्टी धरणं आणि लात मारणं हे पूर्ण चुकीचं आहे. आणि त्यांनी जो आता निर्णय घेतलेला आहे, रामदास तडस अध्यक्ष आहेत त्या संघटनेचे, अगदी योग्य निर्णय आहे आणि कुठंतरी शिस्त लागावी म्हणून तो निर्णय योग्य आहे. आणि मग जर आपण पंचावर संयोजकांना आक्षेप घ्यायचा, मग तुम्ही त्यांना नेमलेलं आहे, न्यायदेवतेवरती तुम्ही आक्षेप घेताय, हे कुठंतरी अंतिम त्या ठिकाणी असते. पंचांचा निर्णय अंतिम हे सगळ्या स्पर्धेमध्ये अलिखित आणि ठरलेला आहे, त्याला अपील करू शकत नाही असं माझ्यासारखा कार्यकर्ता म्हणेल.
pruthviraj मोहोळची आणि shivraj राक्षेची कुस्ती चालू झाली फायनलची मॅटवर. कुस्ती चालू झाल्यानंतर एका मिनिटाच्या आतच ते ढाक डाव हा pruthviraj मोहोळनं shivraj राक्षेला मारला आणि त्या ढाक डावाला 4 पॉईंट असतात. तर तिथं पंचांनी साईडच्या पंचांना विचारून ते डायरेक्ट फॉल कुस्ती दिली, पण तशी कुस्ती ती फॉल नव्हती. 4 पॉईंट तिथं देणे योग्य होतं आणि जरी ते निर्णय जरी त्यांनी दिला त्यानंतर त्यांनी चॅलेंज केलेलं होतं. चॅलेंज केलं असताना त्यांनी तांत्रिक कमिटी नेमली जाते, एक 4 ते 5 पंचांची तांत्रिक कमिटी असतात, त्यात आंतरराष्ट्रीय पंच सुद्धा आहेत, त्यांचा एक सल्ला घेऊन तो निर्णय राखीव ठेवून नंतर दिला पाहिजे होता. असं एक कुस्तीगिरी या किंवा पैलवान या नात्यानं असं मला वाटतं. कारवाई म्हणजे shivraj राक्षेचं संयमवृत्ती ठेवली पाहिजे हे सुद्धा तेवढं महत्वाचं आहे. पण ज्या खेळाडूवर अन्याय झाला आहे त्या खेळाडूलाच माहित असते की आपण किती कष्ट केले आणि तिची त्याला म्हणजे ते पराभव झाला किंवा पराभव दिला पंचांनी निर्णय चुकीचा दिल्यानंतर तो त्याला राग आला, साहजिकच आहे, कारण की 8-8 10-10 तास मेहनत करायची असते. मेहनत केल्यानंतर ही फायनलला येऊन आपण जर आपल्यावर जर अन्याय होत असला तर कोणीही असू दे, म्हणजे कुस्तीतलाच मल्ल असं नाही की दुसऱ्या क्षेत्रातला खेळाडू जरी असला तर त्याच्यावर जरी अन्याय झाला तर तो चिडणारच. आणि तो चिडला आणि त्याने त्यानंतर ते कृत्य केलं, कारण की त्याला पण काहीतरी शिवीगाळ पंचांनी केली असं पण आम्हाला समजलं, म्हणजे असं बातमीतनं किंवा ह्याच्यातनं माध्यमातनं समजले, तर ते पंचांनी पण करणं चुकीचं आहे. आणि पण जशी ह्याच्यावरती कारवाई केली आहे शिवराज राक्षेवर किंवा महेंद्र गायकवाडवरती, तशी कारवाई सुद्धा त्या पंचांवर केली पाहिजे.
काल साधारणतः एक गादीवरली अंतिम फेरीची कुस्ती झाली, ती pruthviraj mohol आणि shivraj rakshe अशी झाली. दोन्ही अनुभवी पैलवान होते. अगदी कुस्ती सुरू झाल्या एक सुंदर धाक लावण्याचा प्रयत्न झाला पृथ्वीराज कडून आणि तो यशस्वी झाला असं म्हणावं लागेल. पण थोडीशी बाहेरच्या गोंधळाचा वातावरण आणि पंचावर थोडासा दबाव आला की काय कुणास ठाऊक, पण अजूनही थोडीशी कुस्तीची थोडीशी थोडीशी कसर होती, तोपर्यंतच पंचांची शिटी वाजली आणि कुस्तीचा निकाल दिला गेला. काल खरं तर जो आपल्यावर अन्याय झाला त्या अन्यायाच्या रागाच्या भरात पैलवानाने केलेलं कृत्य होते ते अयोग्य होतं. मग त्यानं दाद मागायला पाहिजे होती किंवा ते लाईव्ह तो घेऊन जर कोर्टात वगैरे गेला असता किंवा कुठेही न्याय मागितला असता फेडरेशनकडे तर नक्कीच त्याच्यावर त्याला न्याय मिळाला असता. त्यानं जे रागाच्या भरात केलेले कृत्य होते ते अयोग्य होते. ते करणं खेळाच्या दृष्टीनं आणि त्याच्या दृष्टीनं ते खूप अयोग्य आहे.
तर नक्कीच आपण बघितलं की जी कुस्ती झाली shivraj rakshe आणि pruthviraj mohol यांच्यामध्ये पंचांची जर चुकी असेल तर त्यांच्यावर देखील नक्की कारवाई होऊ शकते असं देखील बटू जाधव आहेत त्यांनी सांगितलंय. याप्रमाणे सध्या कोल्हापूरमधून प्रतिक्रिया उमटत आहेत की जी कुस्ती आहे त्यामध्ये देखील जो खिलाडू वृत्ती दाखवणे गरजेचं होतं, मात्र तरी देखील पंचांनी देखील चुकीचा निर्णय दिल्यामुळेच अशा पद्धतीची घटना घडल्याचं पाहायला मिळते असं सांगण्यात येत आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.